नमस्कार मंडळी. भावांनो, लग्न करताय, थांबा, विचारपूर्वक करा, कारण लग्न करून पस्तावा यायला नको. त्या दिवशी मला माझा मित्र भेटला आणि सांगितलं की लग्न एक धंदा झाला म्हणे भावा. म्हटलं कसा? बघ म्हणे, लग्न केलं अगदी तीन महिने सहा महिने जवळ राहिली म्हणे आणि तिचं लपडं होतं म्हणे. लपडं होतं म्हणून तिनं म्हणजे माझ्यासोबत भांडण धिंगाणा करणं चालू केला म्हणे. ठीक आहे. म्हणजे बघा, आपल्या म्हणजे रीतिरिवाजाप्रमाणे लग्न करणं आणि त्याच्यानंतर म्हणजे विविध कारणं सांगून नवऱ्यापासून दूर राहणं, कारण बायकोचं लपडं असते ना. ठीक आहे. तर बिचारा रडू रडू सांगे, काय करू म्हणे, आता जवळपास सहा सात वर्ष झाले, अजून डिवोर्सही द्यायला तयार नाही आणि जवळ राहायला पण तयार नाही, आहे की नाही? म्हणून म्हणतो भावांनो, लग्न करत असाल तर खूप विचारपूर्वक करा, कारण स्त्रियांपेक्षा पुरुषांना खूप त्रास आजकाल महिला देत आहेत, है ना? आणि कारण तुम्हाला माहीतच आहेत. माहिती भावांनो फक्त ही इन्फॉर्मेटिव्ह माहिती आहेत. आवडली तर नक्कीच सांगाल तुमचं मत कमेंट्समध्ये, समोर शेअर कराल. Thank you.